वाढदिवस साजरा करायचा करा ना, तुम आमच्या बापाचं काय चाललंय? आम्ही कुणाच्या नादा लागत नाही, पण आमच्या नादाला लागला ज्याला कळायचं त्याला कळालं पाहिजे. काही लोकांच्या पुन्हा पोटात दुखायला लागलं, मेळावा घ्यायचा, वाढदिवस साजरा करायचा, करा ना, तुम आमच्या बापाचं काय चाललंय? आमच्या नादाला लागाल सोडणार नाही, हे तेवढंच खरं आहे. आम्ही कुणाच्या नादा लागत नाही, पण आमच्या नादाला लागला तर आमच्यातला शिवसैनिक आजही जिवंत आहे. आम्ही आमचा शिवसैनिक मेलेला नाही, आम्ही बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. ज्याला कळायचं त्याला कळालं पाहिजे. संजना, चिंता करू नको रे, हे आम्ही सगळेजण आहोत ना तुझ्या पाठीशी. कसली गुरमी आहे, कसली मस्ती आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री काय असतं ना, मी दाखवून देतो तुम्हाला. थांबा. बिचारी उभी राहिली, तिला पाडायला पैसे लावतात, पडली पाहिजे म्हणतात. आता त्याच्याबरोबर जे सहकारी आले त्यांचे कन्नडचे कोण कोण आहेत? विरोध कोणी केला? एका महिलेसाठी? अरे बांगड्या भराना साल्या हो, कशाला राजकारण करता? संजय शिरसाट निवडून नाही आला पाहिजे का? सिनियर आहे, तीन टर्म झाल्या, चौथी टर्म आहे, निवडून आला मंत्री पक्का आहे, आपला पत्ता कट होईल, याच्यासाठी राजकारण. मी कधी कुणाच्या विरोधात जात नाही, मी कधी तिकडे पाहताही नाही. राजकारणामध्ये विरोध हा तात्पुरता असायला पाहिजे, परंतु कुणाचं वाटोळं करून करून कुणाचं घर पेटून आपण शेकोटी म्हणून जर पाहत असाल त्याच्याकडे तर ते ते नालायकपणा आहे असा मानणारा संजय शिरसाट आहे. लोकांचं घर कशाला जाळायचं? पालकमंत्री झालोय, तुम्हाला एक सांगतो, आपण शिव शिवसेना प्रमुखाचे शिवसैनिक आहोत. हे किती दिवस राहिलं आणि कधी जाईल, अडीच वर्ष राहिलं, हे राहिलं ते राहिलं. अरे संजय शिरसाटाने काय चमत्कार करायचा मला कळतो ना तेवढा. पाच वर्ष राहील मी, चिंता करू नका. बोलत नाही आपण, जाऊ द्या, आपण छोटे लोक नाल्यातले, त्याला खळखळाट किती आपल्याला थोडासा.
वेळ येऊ द्या. तुम्हाला सर्वांना सांगतो, आपल्याला काम जे करायचंय ना, आज संजय शिरसाटचं नाव महाराष्ट्रात होतं का नव्हतं? आमदार तर भरपूर होते. मी मंत्री होतो का? महाराष्ट्र जाणवत होतं का नाही संजय शिरसाटला? आता तर मंत्री आहे. आपल्या जिल्ह्याचं नाव महाराष्ट्राने घेतलं पाहिजे, तेही स्वाभिमानानं. हे काम करायचं आपल्याला.